लायकी आहे का बोलायची माझ्यावर? तुझी तर लायकीच नाही, पण तुझे कोण सल्लागार आहेत ना, रिटायर्ड जज भीज कोण काय काय चाड असेल ना कायद्याची आणि संविधानाची, त्याने माझ्यासमोर कधीही बसावं. म्हणजे भंपक माणूस आहे, त्याचा काय त्याचं दे ना म्हणा, कायद्याचे उत्तर दे ना म्हणा.
हाके साहेब, जरांगे पाटलांची पत्रकार परिषद झाली, त्यांनी असं सांगितलं की हे जे आंदोलन आहे सरकार पुरस्कृत आहे कुठेतरी, असं त्यांनी सांगितलं.
सरकार पुरस्कृत आंदोलनं असतात का? आणि जरी असली तर मग सरकारचे प्रतिनिधी इथं आले असते ना. मग सरकारचा प्रतिनिधी कोण असतो? तहसीलदार, कलेक्टर, मंत्री, मुख्यमंत्री. मग त्यांचा कोणतरी प्रतिनिधी इथं आला असता ना, मग ते का टाळाटाळ करतायत?
त्यांचं असं म्हणणं आहे, सगळ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मात्र एवढे लोक कसं येत आहेत, एवढे लोक येत आहेत, त्यामुळे त्यांना कुठेतरी असं म्हणायचं की हे सरकार पुरुष सरकार बळ देत आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं.
आम्ही काय भावना मांडतोय गेले 8 दिवस, त्या जर जरांगेंना समजल्या असत्या तर जरांगेने हा प्रश्नच विचारला नसता. त्यांच्या आवाक्याच्या बाहेरचा हा विषय आहे. जरांगेंची कुवत आहे का maharashtra समजून घ्यायची? जरांगेंना माहिती आहे बलोते आलोते. जरांगेंना माहिती आहे VJNTची अ ब क ड म्हणजे काय? जरांगेंना माहिती आहे का मूळ ओबीसी म्हणजे काय? ओबीसीच्या भावना, वेदना, हायरार्की काय माहिती आहे जरांगेंना? हां, तुमच्या आंदोलनाला माणसं गोळा झाली की लोकशाहीचं आंदोलन, आणि आमच्या आंदोलनाला लोक गोळा व्हायला लागले की सरकार पुरस्कृत वारे पट्ट्या. हां,
तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझा त्यांच्या आंदोलनाला विरोध नाही आणि तुमच्यावर बोलणं देखील टाळलेलं आहे त्यांनी.
लायकी आहे का बोलायची माझ्यावर? तुझी तर लायकीच नाही, पण तुझे कोण सल्लागार आहेत ना, रिटायर्ड जज भीज कोण काय काय चाड असेल ना कायद्याची आणि संविधानाची, त्याने माझ्यासमोर कधीही बसावं.
तुम्ही आव्हान देताय की सोबत समोर समोर चर्चा करायचं?
अरे त्याची लायकीच नाही, त्याची टीम माझ्याकडे या चर्चेला, आणि ती मीडियासमोर चर्चा करायला मी तयार आहे. जरांगे भंपक माणूस आहे, त्याचा काय त्याचं दे ना म्हणा, कायद्याचे उत्तर दे ना म्हणा, किंवा समाजाची ग्रासरूटची उत्तरं दे गावगाड्यातली.